आत्ता मी जी गोष्ट सांगणार आहे ना, ती ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटूच शकतं. आणि ती म्हणजे मी कधीच चहा प्यायले नाहीये किंवा चहाची चवही मला माहीत नाहीये. त्यामुळे होतं असं की आम्ही बाहेर फिरायला गेलो की माझी पंचायतच होते. असंच एकदा आम्ही कर्नाटकात गेलो होतो. मी चहा कॉफी पित नाही म्हटल्यानंतर तिथल्या एका माणसाने मला कपभर गरम दूध आणून दिलं. पण ते काही नुसतं दूध नव्हतं. एक घोट पिताक्षणी मला मस्त तरतरी आली. हे नेमकं काय आहे म्हणून चौकशी केली तेव्हा समजलं की हे एक पारंपरिक कानडी पेय आहे आणि तीच आजची रेसिपी, कषाय. धणे, सुंठ, बडीशेप, लवंग, वेलदोडे, दालचिनी, काळी मिरी असे जिन्नस भाजून त्याची पूड करायची. नंतर थोड्याशा पाण्यात ही उकळून दूध घालून परत एक उकळी आणायची. बघायला गेलं तर कृती चहासारखीच, पण चवीला अत्यंत वेगळी आणि रिफ्रेशिंग.
ह्या कषायामध्ये आपण जे इन्ग्रेडियंट्स पाहिले त्यांनी तुमची ह्या पावसाळ्यातली जी मंदावलेली भूक आहे ती वाढायला मदत होते. त्यानंतर त्याच्यामध्ये जे काय सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत ते सगळे उत्तम रोगप्रतिकारक आहेत. त्या कारणाने ह्या पावसाळ्यात जेव्हा तुम्हाला असं सर्दी खोकला किंवा असे जे काही रिकरंट आजार होतात, व्हायरल इन्फेक्शन्स होतात, त्याच्यावरती उत्तम काम करतं आणि त्याला तुम्हाला त्याच्यापासून लांब ठेवतं. आणि थर्ड थिंग एक इंटरेस्टिंग की तुम्हाला जर का चहा कॉफी प्यायला लोकांनी डॉक्टरनी लांब राहा सांगितलं असेल, झोप येत नाही त्यामुळे कॅफेनपासून लांब राहा, अजिबात घेऊ नका, अशा ह्याच्यात आपण हे पेय रात्री पिऊन झोपू शकतो.